नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाच्या घरात कोण कसं झोपतं हे आपल्याला मुळीच माहीत नसतं, परंतु कोणत्या दिशेला झोपावे व कोणत्या दिशेला झोपू नये, तसेच आपले पाय किंवा डोके कोणत्या दिशेस आहे यावरून त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होण्याची शक्यता असते. कोणत्याच कामामध्ये यश प्राप्त होत नाही. प्रत्येक काम किंवा कामामध्ये अडथळे येत असतात, भरपूर संकटे येत असतात. कोणतेच काम पूर्ण होत नाही, तर काम अपूर्ण राहते. घराची भरभराट होत नाही. घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला प्रसन्न करत असतात, भरपूर काही मिळत असते. लक्ष्मी माता प्रसन्नही होते, तर काही वेळेस लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत नाही. घरात अशांतता निर्माण होत असते. कायम घरामध्ये वादविवाद होतात, चिडचिड होते. हे सर्व काही गोष्टी घरात घडत असतात. घरामध्ये नेहमीच गरिबी असते. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही गोष्टी या घडतच असतात. त्या गोष्टींचा परिणामसुद्धा आपल्यावर होण्याची शक्यता असते. तसेच कोणत्या दिवशी पाय करून झोपणे योग्य आहे किंवा अयोग्य आहे, तसेच घरामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे त्याच्यावर आपले नशीब ठरलेलेच असते. चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे यामुळे त्याचे परिणाम हे वाईटच होत असतात. तसेच चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे तुमच्या आयुष्यात भरपूर अडचणी येण्याची शक्यता असते. घरामध्ये पैसा टिकत नाही, सुख शांती नांदत नाही, प्रत्येक गोष्टीत अपयश येत असते. घरी पैसा असेल तर तो टिकण्याची शक्यता नसते. घरामध्ये नेहमी दारिद्र्य येतं, गरिबी बळकट असते, नेहमीच अडचणी येतात, अडथळे येत असतात. तर कोणत्या दिशेला पाय करून झोपावे याविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आज आपण माहिती आज जाणून घेऊया की कोणत्या दिशेला पाय करून झोपावे. वास्तुशास्त्रानुसार 4 दिशा आहेत, तसेच 4 उपदिशा पण आहेत. यापैकी एक दिशा म्हणजे ही चुकीची आहे. नक्कीच अडथळे प्राप्त होत असतात. घरामध्ये अशांतता येत असते, घरामध्ये चैतन्यसुद्धा निघून जातं, घरामध्ये पैसा टिकत नाही व बचतसुद्धा होत नाही. तरी आपल्याला कोणती जी दिशा आहे की ज्या दिशेला झोपल्याने आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी येतात, कोणत्या दिशेला झोपावे, तसेच कोणत्या दिशेला पाय करून झोपल्याने लक्ष्मी निघून जाते, हे सर्व आज आपण माहिती जाणून घेऊया. तर ही दिशा म्हणजे दक्षिण दिशा आहे.
या दक्षिण दिशेला पाय करून झोपल्याने घरात पैसा टिकत नाही, घरामध्ये अडचणी येत असतात, तसेच लक्ष्मीसुद्धा घरात राहत नाही. घरातले लोक नेहमी आजारी पडतात. सारखे आजारी पडल्यामुळे पैसासुद्धा भरपूर प्रमाणात खर्च होत असतो. त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे असे म्हटले जाते. तरी दक्षिण दिशेला पाय करून झोपल्याने म्हणजेच यमाकडे आपण सत्ता होऊन गेल्यासारखे असे वाटते. त्याचप्रमाणे धनाची देवता म्हणजे लक्ष्मी माता आणि कुबेर यांची दक्षिण दिशा ही अशुभ मानली जाते. कोणतीही व्यक्ती दक्षिण दिशेस पाय करून झोपल्याने त्या व्यक्तींना अप्रसन्न करते, तसेच लक्ष्मी माता सुद्धा नाराज होते. त्या व्यक्तीला धनलाभ कधीच होत नाही. त्याचप्रमाणे या दिशेला कोणतीही व्यक्ती जर झोपली तर नक्की तिच्या आयुष्यात भरपूर अडचणी येत राहतात. त्याचबरोबर पैशांची सुद्धा कमी भासत राहील. त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळणारच नाही, अपयश मिळत राहील नेहमी. आरोग्यावर सुद्धा भरपूर वाईट परिणाम दिसतात. म्हणजेच ती व्यक्ती खूप वेळा जास्तीत जास्त आजारी पडण्याची खूप शक्यता असते. सकाळी उठल्यानंतर सुद्धा त्या व्यक्तीला कधीच फ्रेश वाटत नाही. रात्री झोपेपर्यंत दिवसभर विनाकारण घरात वादविवाद होतात, भांडणे होतात. त्या व्यक्तीच्या बाबतीत असे नेहमी घडत असते, कारण दक्षिण दिशा ही अशुभ दिशा मानली गेली आहे. तसेच आध्यात्मिक व वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार दक्षिण दिशा ही अशुभ व हानिकारक आहे असे म्हटले गेले आहे. तसेच कोणीही दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये, कारण त्याचे परिणाम खूप विपरीत घडण्याची शक्यता असते. कोणत्याच कामामध्ये यश प्राप्त होत नाही, भरपूर अडचणी अडथळे निर्माण होत असतात. तरी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये, तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळत राहावे आणि आपली गरिबीची स्थिती दूर होऊन आपणही श्रीमंत व्हावे असे जर वाटत असेल तर तुम्ही देखील या दिशेला म्हणजेच दक्षिण दिशेला पाय करून अजिबात झोपू नका. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.